सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या माहितीच्या मेळाव्यात माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी महायुतीतील नेत्यांना खडे बोल सुनावले घटक पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांचा अपमान करू नका आम्हाला सन्मान द्या विकास निधी देताना घटक पक्षातील लोकांना दुर्लक्षित ठेवू नका विरोधी पक्षाच्या बरोबर आम्ही संघर्ष केला लाठ्या काठ्या खाल्ल्या मात्र सत्ता आल्यावर आम्ही दुर्लक्षित राहिलो किमान निवडणूक आल्यावर तरी घटक पक्षातील नेत्यांची तुम्हाला आठवण झाली असं वक्तव्य माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केले त्या जागा जिंकत असताना दोन हजार चौदा पासून जे घटक पक्ष आम्ही बरोबर होतो सुरुवातीच्या काळामध्ये आर असेल त्याचबरोबर त्या काळामध्ये जनस्वराज्य रेक्रांती संघटना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांचा गट त्याचबरोबर शिवसंग्राम हे छोटे छोटे घटक दोन हजार चौदा साली बरोबर घेतले मी आपल्या सगळ्या युतीच्या नेत्यांना सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीस ला सरकार गेल्यानंतर हे जे काही छोटे घटक भाजप बरोबर आलेले होते ते मात्र कुठेही आजूबाजूला गेले नाहीत ते रस्त्यावरची लढाई त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं लढत राहिली त्या काळामध्ये मधुधाचं आंदोलन असेल किसान सन्मान यात्रा जी तीन कृषी विधेयक मोदी सरकारनं शेतकऱ्यांच्या साठी आणले होती पण या विधेयकांना काही लोकांनी विरोध विरोध केला आणि मग त्या तो म्हणून काढण्यासाठी आमच्या सारखी चळवळीतले लोक मी आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी किसान सन्मान यात्रा आम्ही संपूर्ण सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काढली आणि त्या यात्रेच्या समारोपाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे इस्लामपूर या ठिकाणी आलेले होते म्हणजे त्या काळामध्ये आम्ही लढलो हो। सत्ता नव्हती विरोधकांचा हैदोत चाललेला होता पण अशा काळामध्ये आम्ही सत्तेच्या विरोधामध्ये आम्ही लढलो हो याचं कारण या ठिकाणी भाजप आणि सेना हे दोन मोठे भाव आम्ही लहान आहोत पण मी त्यांना सांगतो की आम्ही जे बारीक बारीक घटक पक्ष आहोत हे आम्ही सगळी चळवळीचे लोक आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया साहेबांचा गट असेल माध्यमातून एक आठवले साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये गाजवलेला होता उपा उपेक्षितांची लढाई या राज्यामध्ये आठवले साहेबांनी उभा केलेली होती त्याच पद्धतीनं राजसभा असेल त्याच पद्धतीनं शिवसंग्राम असेल त्याच पद्धतीनं आम्ही असू कारण आमची लढाई ही वारा विरुद्ध गावगडा अशी आमची लढाई राहिलेली आहे आमची लढाई विरुद्ध विस्थापित अशी राहिलेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं विस्थापितांची बाजू घेणाऱ्या माणसांना तुम्ही बोलवलं सन्मान दिला हे आम्ही आमचं भाग्य समजतो काही काय असे ना पण शेवटच्या काळात तरी आठवण आली बऱ्याच वेळा काय होतं ला की माणसाचं वय झालं किंवा म्हातारपणे त्याला आठवायला लागतं तसं आता निवडणूक आल्यावर आली आता वय झालं या निवडणुकीचं आता निदान तुम्हाला आठवण तरी आलं कोणतरी शेजा पाजारी आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलवलं आम्ही आलो आमच्याही लक्षात आलं की आता पीक उभून आलो आता निंदायचं टाइम आलो या तर काढायला गेलं पाहिजे आम्ही मी खुडपी घेऊन आम्ही तर काढतो पण धैनात ठेवा टन काढणारा उपाशी राहता काढवा नाही एवढं धैनात ठेवा एवढं धैनात ठेवलं तर बरं अरे घटक पक्ष या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आज बोलवले गेले पहिल्यांदा घटक पक्षांची अपेक्षा काय आपलं सरकार आल्यानंतर तुम्ही घटक पक्षाच्या एखाद्या जिल्हा अध्यक्षाला बोलवलं असता आणि त्याला म्हणला असता की बाबा डेप्युटी सीफ तर तुला पाच दहा लाख रुपये देतो कुठे विकासाला निधी द्यायचा असला तर तुझा काही मागणी असली तर दे नाही बोलवलं अरे तीन चार पाच सात पक्ष त्यांच्या जिल्हा अध्यक्षांना ला बोलवला असता सन्मान दिला असता थोडा निधी दिला असता ते कार्यकर्ते अजून जोरांना कामाला लागले ला असते पण तुम्हाला पाच दहा लाख रुपये मी देता आलो नाही काका मला मागणार नाही कारण मला मिळते ती मला पाहिजे मी आणतो या परंतु बारीक बारीक घटक पक्षांना तुम्ही खऱ्या अर्थानं बोलवायला पाहिजे होत त्यांना विचारलं पाहिजे होत की डीपीडीसी म्हणणार तुम्हाला काय चार दोन पैसे पाहिजेत का आम्ही अर्ज दिला की तुम्ही म्हणताय पैसे संपलं म्हणजे तुमचं रान उलाकलं लगेच आम्ही मागितलं असं नका करू कारण सगळ्यांना खऱ्या अर्थानं तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागेल आणि आम्ही बरोबर आहोत कारण आम्हाला रामराज्य आणायचं असेल तर ते फक्त मोदीजी चालू शकतात म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुम्ही आम्हाला का काय द्या देऊ नका तरी आम्ही तुमच्यावर आहोत कारण मुंबईच्या मीटिंग मध्ये मी परवा म्हणलो आम्हाला म्हणले आता तुम्ही चांगला लागा कार्यक्रम लाभवा योजना सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवा मग मी विचारलं तुम्ही आम्हाने नेमकं समजलंय काय का बेंडवाला समजलंय का की आता लग्नाचा सीझन आलाय आता ताशा कुठं आहे बघा पिपाणी कुठं आहे बघा ढोल कुठं आहे बघा म्हणजे आम्हाने वाजवायला कोणीवत आहे का नेमकं आम्हाने कोणीवत आहे कशा आणि म्हणून निश्चितपणानं आम्ही लढाऊ आहोत अरे आम्ही प्रवाहाच्या विरोधामध्ये लढणारी माणसं आहोत आम्ही लाट्या खल्ल्याच्या तुरगात निघूया अरे सदाभाव खोत सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन उभा राहिला आणि पाच लाख मत सोलापूर जिल्ह्यामध्ये मी घेतलेले आहेत पाच लाख असं काही नाहीये परंतु ज्यावेळी अशा वेळी खऱ्या अर्थानं या बारीक बारीक पक्षाच्या कार्यकर्त्यांना अरे सन्मान द्या ती काय आता ती तुम्हाला पाहिजे कारण आपली सत्ता आल्यावर आमचे रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष म्हणले आम्हाने महामंडळ नको आम्हाने आमदार की नको आम्हाने खासदार की नको गड्या नको ना म्हणायचं नाही कोण घ्यायला बसली तुम्ही अहो मी जिथं आता काका बोलायला पाहिजे कारण आपली सत्ता आल्यावर आमचे रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष म्हणले आम्हाने महामंडळ नको आम्हाने आमदार की नको आम्हाने खासदार की नको गड्या नको म्हणायचं नाही की बोल गेला बसली तुम्ही जर बघितलं काय परिस्थिती सत्ता आल्यानंतर कोरे साहेब मी काय म्हणलं त्या महाभारतामध्ये जसा श्री कृष्ण कौरवांच्याकडे गेला आणि म्हणला अरे या पांडवांना सुईच्या टोका एवढी तरी जागा द्या त्यावेळी दुर्जवन म्हणला एवढी बी मिळणार संघर्ष आकळ ठरला मी आमच्या लोकांनी काय मागितलं संजय गांधी समितीवर एखाद्याला घटक पक्षातल्या माणसाला सदस्य कि संजय गांधीचं सदस्य महाराष्ट्राचं काय अध्यक्षपद आहे का तुम्ही संजय गांधीचं सदस्यपद तुम्ही देऊ शकत नाही घटक पक्षाला ये आणि मग म्हणायचं आमची महायुती म्हणजे नेमकी कुणाची आणि म्हणून मला सांगायचं आहे तुम्ही आमचा अपमान करू नका आम्ही लढणारी माणसं आहोत आम्ही मोदींच्या कारण आम्ही प्रवासच्या विरोधातली माणसं आहोत आणि म्हणून घरात पक्षांना सुद्धा तुम्ही सन्मान द्या निदान बोलवा प्रेमानंद त्यांना काही देऊ नका मी मगाशीच म्हणलो की आमचा संघर्ष वाडा विरुद्ध गाववाडा आहे आम्ही गाववाड्यातली माणसं आहोत आम्ही आमच्या झोपडीला सुद्धा महाल समजतो आम्ही वाकून सुद्धा कधी येत नाही कारण आम्ही लढाई गाववाड्याची आम्ही लढाई कारण ही लढाई आम्ही आयुष्यावर लढत राहणार आहोत आणि म्हणून मोठी देवेंद्र असतील ही माणसं विस्थापितांच्या बाजूने लढत आहे सामान्य माणसाच्या बाजूने लढत आहे आणि म्हणून आम्ही शेवटच्या स्वासा प्रेम मोदी यांच्या बरोबर आहोत महायुती म्हणून आम्ही बरोबर आहोत मी बोलता बोलण्याच्या वगात काही चुकलं असलं तर थोडस माफ करा पण हे व्यथा आहेत कारण आमचं घटक पक्ष म्हणलं कोण आला की आमच्याकडे काय काय कडे बघून हसते ती अरे हसू नका मुंगी सुद्धा हत्तीचा पराभव करू शकते गरीब माणसाला हसू नका गरीब माणसाला सन्मान द्या त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही फक्त त्याला सन्मान <प्थारा> मी मंत्री असताना जिल्ह्याच्या दौऱ्यावर कुठल्याही गेलो तर सगळ्या घटक पक्षांच्या जिल्हा अध्यक्षांना मी फोन करायचा मी दौऱ्यावर यायला लागलोय बिचारे सगळे गाडे घेऊन मागणं परत याचे काय लागत नाही ते त्यांना त्यांना सन्मान लागूया आणि म्हणून निश्चितपणानं मोदी सरकारने चांगलं काम या देशामध्ये केलेलं आहे ते काम आपण सगळे पोचवूया आम्ही तर गावगाड्यातली माणसं आहे ते काम आम्ही गावगाड्यापर्यंत पोहोचवतो निश्चितपणानं तुम्ही बोलवल्याबद्दल परत एकदा धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र